नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याकरिता घेऊन आली आहे इयत्ता तिसरी विषय मराठी बालभारती यातील 23 नंबरचा धडा रमाई भीमराव आंबेडकर याचा संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न 1, रमाईंना कोणी लिहायला वाचायला शिकवले? उत्तर, रमाईंना लिहायला वाचायला बाबासाहेबांनी शिकवले. 2, डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी कुठे गेले होते? उत्तर, डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी अमेरिकेला गेले होते. प्रश्न तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी कोणता लढा उभारला? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील लोकांना मानसन्मान व मानवी हक्क मिळावेत म्हणून सामाजिक लढा उभारला. प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? उत्तर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखतो. प्रश्न पाचवा, बाबासाहेबांनी वसतिगृहे का काढली? उत्तर, बाबासाहेबांनी कार्यकारिणी सभेची स्थापना करून पददलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान नि आत्मोद्धारासाठी वसतिगृहाची स्थापना केली. प्रश्न सहावा, वसतिगृहातील सर्व मुले का भारावून गेली? उत्तर, रमाईच्या प्रेमाने, वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेली. प्रश्न क्रमांक 2, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार का म्हणतात? उत्तर, भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत घटनेचा मसुदा तयार करण्यासाठी खूपच परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हणतात. प्रश्न दुसरा, रमाईंनी वसतिगृहात अन्नधान्याचा तुटवडा दिसल्यावर काय केले? उत्तर, वसतिगृहात मुलांना खायला एकही दाणा नव्हता. दुकानदाराचे वानसामानाचे बिल थकले होते. त्यावेळी क्षणाचाही वेळ न दवडता रमाईंनी हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखाकडे दिल्या. त्या मोडून त्यातून आलेल्या पैशांनी धान्य व आवश्यक ते सगळे सामान आणले. जेवणाची व्यवस्था करून मुलांना प्रेमाने जेवायला दिले.
असा प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून त्यांनी पुढच्याही काही दिवसांची बेगमी होईल एवढे अन्नधान्य भरून ठेवले. प्रश्न क्रमांक 3, कंसात दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्द निवडून वाक्य पुन्हा लिहा. कंसातील शब्द वनंदगाव, आई व बहुजनांच्या, कारुण्याची, गरिबीची. त्यातील प्रश्न 1, रमाबाईंचा जन्म दापोली तालुक्यातील टिंबटिंब येथे झाला. उत्तर, रमाईंचा जन्म दापोली तालुक्यातील वनंदगाव येथे झाला. 2. रमाईंच्या घरची परिस्थिती अत्यंत टिंबटिंब होती. उत्तर, रमाईंच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. प्रश्न 3, रमाईंना टिंबटिंब मूर्ती संबोधले जाते. उत्तर, रमाईंना कारुण्याची मूर्ती संबोधले जाते. प्रश्न 4, रमाई दीनदलितांच्या टिंबटिंब झाल्या. उत्तर, रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या. प्रश्न क्रमांक 4, खालील वाक्यप्रचार असलेली पाठातील वाक्य शोधा व पुन्हा लिहा. त्यातील 1, खंत न बाळगणे. उत्तर, खूप दुःखे वाट्याला आली तरी रमाईंनी कधी खंत बाळगली नाही. 2. हुरळून जाणे. उत्तर, प्रसंगी एखादे सुख वाट्याला आले तरी त्या हुरळूनही गेल्या नाहीत. 3. न डगमगणे. उत्तर, त्यांच्यासमोर संकटाचे डोंगर उभे होते तरी त्या कधीही डगमगल्या नाहीत. 4. भारावून जाणे. उत्तर, रमाईंच्या प्रेमाने, वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेली. प्रश्न क्रमांक 5, विरुद्ध अर्थाचे शब्द लिहा. 1. अन्याय, न्याय. 2. अपमान, मान. 3. दुर्लक्ष, लक्ष.